Good afternoon, all of you. Today we are going to start our unit number four, and the title of the lesson is The Unsinkable Ship. What is meaning by unsinkable? Unsinkable या शब्दाचा अर्थ काय? Unsinkable या शब्दाचा अर्थ असा होते की जी बोट किंवा जी जहाज कधीही पाण्यामध्ये बुडू शकणार नाही. बरोबर आहे. This is a real story that is given in this lesson. In the first paragraph of our lesson, let's see. On tenth April nineteen twelve, the largest luxury ship in the world set sail from Southampton in England to New York. पाहता आपली ही जी स्टोरी आहे, रिअल स्टोरी आहे, याच्यावर बऱ्याचशा मूवीजही बनलेल्या आहे, वर्ल्ड फेमस मूवी बनलेल्या आहे आणि तीच स्टोरी आपल्याला आपल्या या सिलेबसमध्ये, या लेसनमध्ये दिलेली आहे. आता ही स्टोरी किंवा ही जी घटना आहे जेव्हा घडली आहे ते वर्ष आहे एकोणीसशे बारा, दहा एप्रिल एकोणीसशे बारा, ज्या दिवशी इंग्लंडमधलं एक शहर ज्याचं नाव साउथम्प्टन इथून तर अमेरिकेतल्या एका शहराकडे जाण्यासाठी म्हणजे न्यूयॉर्ककडे जाण्यासाठी एक जहाज निघालं. हे जहाज जे आहे हे म्हणते जगातलं जे सगळ्यात चांगले सर्वोत्कृष्ट जहाज होते, लक्झरी शिप्स होते, त्यापैकी एक समजल्या जात होतं. अतिशय उत्कृष्ट बांधणी केलेलं, अतिशय प्रवासासाठी आरामदायक असलेलं हे जहाज होतं. She was called the Titanic. आता ते जे जहाज होतं या जहाजाचं नाव होतं टायटॅनिक. या जहाजाचं नाव काय होतं? Titanic. The word Titanic mean huge. आता टायटॅनिक म्हणजे प्रत्येक जहाजाला जे नाव दिलेले असते त्याचा काही ना काही मिनिंग असते. मग आता टायटॅनिक हा जो या जहाजाला नाव दिलेला आहे याचा मिनिंग काय, तर याचा अर्थ होतो ह्यूज इंग्रजीमध्ये, ज्याला आपण म्हणू शकतो भव्य किंवा विशाल. भव्य किंवा काय म्हणू शकतो आपण? विशाल.
This was her maiden voyage. आणि हे जे जहाज आहे, याच्या बांधणीनंतर, जहाज तयार केल्यानंतर पहिल्यांदाच हे प्रवासासाठी समुद्रामध्ये उतरलेलं होतं. आणि म्हणून म्हटलेलं आहे, This was her maiden voyage. म्हणजे हे जे जहाज होतं टायटॅनिक, याचा हा पहिलाच प्रवास होता, पहिलाच जलप्रवास होता, पहिलाच समुद्र प्रवास होता. That is her first voyage. Maiden voyage म्हणजेच फर्स्ट व्हॉयज, पहिला प्रवास समुद्रावरून केला जाणारा हा त्याचा पहिलाच होता. She set out to cross the Atlantic Ocean. मग आता प्रवास करताना हे जे जहाज आहे कुठून जात होतं? तर हे अटलांटिक महासागर, या अटलांटिक महासागरातून इंग्लंडमधल्या साउथम्प्टन या शहराकडून तर अमेरिकेतल्या न्यूयॉर्क या शहराकडे हे जहाज प्रवास करत चाललं होतं. आणि जाताना अटलांटिक महासागर जे आहे त्या महासागरातून प्रवास करत हे जहाज जात आहे. She carried more than two thousand passengers. आणि हे जे जहाज होतं, या जहाजावर त्या दिवशी दोन हजार पेक्षा जास्त प्रवासी हे प्रवास करून राहिले होते. The Titanic was like a floating town. आणि टायटॅनिक हे जे जहाज आहे, हे तर म्हणते एखाद्या पाण्यावर तरंगणाऱ्या एखाद्या छोट्या गावाप्रमाणे वाटून राहिलं होतं. कारण दोन हजार पेक्षा जास्त लोक आहे आणि साधारणतः एखादं छोटं गाव, खेडं जे असते, त्याची लोकसंख्या साधारणतः दोन हजार, अडीच हजार, तीन हजारच्या आसपास राहते. त्यामुळे हे जे जहाज आहे, हे एक प्रकारे म्हणते एखाद्या पाण्यावर तरंगणाऱ्या एखाद्या गावासारखं हे जहाज होतं. Everyone was called the Titanic the finest ship in the world. आता ज्या कोणी लोकांनी हे जहाज पाहिलं होतं, त्या प्रत्येक व्यक्तीला असं वाटत होतं की टायटॅनिक हे जे जहाज आहे, हे जगामधल्या सर्वोत्कृष्ट जहाजांपैकी एक आहे. Everyone was proud of her. प्रत्येक व्यक्तीला त्या जहाजाचा काय प्राऊड, अभिमान वाटत होता, गर्व वाटत होता. She was as tall as a building with fifteen stories. आणि हे जे जहाज आहे, हे जहाज म्हणते एखाद्या पंधरा मजली इमारती एवढं, पंधरा मजली बिल्डिंग एवढं हे जहाज काय होतं, उंच होतं. म्हणजे साधारणतः आपण जर एक गृहीत धरलं तर आपण एक मजला साधारणतः दहा फुटाचा गृहीत धरतो असं म्हटलं होतं. तर पंधरा मजले म्हणलं तर जवळपास होऊन राहिले दीडशे फूट. दीडशे फूट एवढं हे जहाज जे आहे हे उंच होतं. Inside she was like large hotel with grand staircases. आता हे जे जहाज आहे, या जहाजाच्या आतमध्ये हे लक्झरी शिप्स असल्यामुळे याच्या आतमध्ये काय होतं? तर म्हणते लार्ज हॉटेल, हे एखाद्या भव्य अशा हॉटेल सारखं होतं. एखाद्या फाईव्ह स्टार, सेव्हन स्टार जसं हॉटेल राहते, त्या हॉटेल सारखं हे शिप जहाज होतं. त्यानंतर म्हणते त्यामध्ये काय होतं अजून? ग्रँड स्टेअर केसेस, विस्तृत अशा भव्य अशा पायऱ्या, स्टेअर केसेस होत्या. डायनिंग रूम्स, त्यानंतर जे प्रवासी आहेत त्या प्रवाशांना जेवणासाठी अतिशय प्रशस्त असं डायनिंग हॉल होता. म्हणजे एखादा हॉल आणि त्यामध्ये टेबल, डायनिंग टेबल टाकलेले आहे आणि त्या याच्यावर एवढे दोन हजार पेक्षा जास्त लोक जेवू शकतील आरामात, त्यांचं लंच, डिनर, ब्रेकफास्ट सगळं घेऊ शकतील. शॉप्स, इवन त्या जहाजावर शॉप्स म्हणजे काही दुकान सुद्धा होते. अँड स्विमिंग पूल, आणि त्या जहाजावर स्विमिंग पूल सुद्धा होता, ज्याला आपण स्विमिंग टँक म्हणतो किंवा आपण जे उन्हाळ्यामध्ये आपण म्हटलं की आपण क्लासेस जॉईन करतो स्विमिंगचे वगैरे, बरोबर आहे की नाही? तर स्विमिंग पूल सुद्धा होता. Everyone thought that the Titanic could never sink. ज्या कोणी व्यक्तीने टायटॅनिक या जहाजाला पाहिलं आणि ज्यांनी कोणी त्याला बनवलं होतं, त्या सगळ्यांना असं वाटत होतं की जे टायटॅनिक हे जहाज जे आहे हे कधीही नेव्हर सिंक म्हणजे कधीही हे समुद्रात बुडणार नाही, कधीच हे याचा काही अपघात होणार नाही किंवा बुडणार नाही. They called her the unsinkable ship. आणि म्हणून सगळे लोक या टायटॅनिक या जहाजाला अनसिंकेबल शिप म्हणजे कधीही न बुडू शकणार जहाज असं म्हणायचे. The ship builders were so sure of this. आता ज्या लोकांनी या टायटॅनिक या जहाजाची बांधणी केली होती त्या सगळ्या लोकांना, त्या कारागिरांना असं वाटत होतं that the they put only a few life boats on the ship. की त्यांना एवढी त्या जहाजाबद्दल खात्री होती की त्यांना असं वाटत होतं की हे जहाज कधी पाण्यामध्ये किंवा समुद्रामध्ये बुडणारच नाही. आणि म्हणून या गैरसमजात म्हणा किंवा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये ते लोक राहिले. आणि झालं काय त्यांनी, तर हे जे जहाज होतं या जहाजाच्या वर एक प्रिकॉशन म्हणून, तयारी म्हणून, पूर्वतयारी म्हणून जर समजा भविष्यात असं काही घडलं तर लोकांचे जीव वाचवण्यासाठी ज्या काही लाईफ बोट्स पाहिजे असते त्या अतिशय कमी प्रमाणात ठेवल्या. आता दोन हजार पेक्षा जास्त लोक आहे, एवढ्या सर्व लोकांना जर समजा वेळ आली जीव वाचवण्याची तर भरपूर लाईफ बोट्स लागले असतील, पण त्यांनी म्हणते जास्त लाईफ बोट्स त्या जहाजावर म्हणजे टायटॅनिकवर ठेवल्या नव्हत्या. The journey was very comfortable. आणि हा जो प्रवास चालू होता दहा एप्रिल एकोणीसशे बाराला सुरू झालेला हा प्रवास म्हणते अतिशय आरामदायकपणे चालू होता. The passengers were proud because they were travelling in the best ship in the world. आता जे पॅसेंजर्स होते जहाजावरचे त्या सगळ्यांना प्राऊड, अभिमान वाटत होता, गर्व वाटून राहिला होता. का बरं? कारण ते अतिशय नशीबवान असे पॅसेंजर असे स्वतःला समजून राहिले होते की आपण जगातले पहिले असे पॅसेंजर आहोत किंवा व्यक्ती आहोत की एवढ्या नवीन आणि एवढ्या ऍडव्हान्स, एवढ्या प्रगत जहाजातून आपण आणि एवढ्या लक्झरियस जहाजातून आपण प्रवास करत आहोत. आणि म्हणून त्या सगळ्यांना त्या जहाजाचा खूप अभिमान वाटत होता.
They felt safe. आणि त्यांना सगळ्यांना त्या जहाजात प्रवास करत असताना सेफ, सुरक्षित वाटून राहिलं होतं. Then came the night of fourteenth April. प्रवास सुरू होऊन जेमतेम चार दिवस झाले होते. दहा एप्रिलला प्रवास सुरू झालेला आहे, चौदा एप्रिलचा दिवस आला. The sky was clear. त्या दिवशी आकाश जे होतं बिलकुल क्लिअर होतं, कुठेही ढगाळ वातावरण होतं किंवा कुठेही समुद्रावर काही वादळासारखी परिस्थिती नव्हती, काहीही नाही. And the sea was calm. आणि जो समुद्र होता तो अतिशय शांत होता. पहा, कोणत्याही प्रकारची भरती ओहोटी आपण जे म्हणतो किंवा वादळ काहीही नव्हतं. Many of the passengers were asleep. रात्रीची वेळ होती चौदा एप्रिलची आणि जे दोन हजार पेक्षा जास्त प्रवासी होते त्यातले बहुतांश प्रवासी जे होते हे अस्लीप म्हणजे गाढ झोपी गेलेले होते. Captain Smith knew that there were iceberg nearby. आणि जे जहाजाचे कॅप्टन होते त्यांचं नाव दिलं इथं स्मिथ. कॅप्टन स्मिथला प्रवास करताना एक गोष्ट चांगली माहीत होती की हा जो समुद्र आहे, ज्या मार्गाने आपण जात आहे त्या मार्गामध्ये मोठे मोठे आईसबर्ग आहे. आईसबर्ग म्हणजे काय? हिमनग. हिमनग म्हणजेच बर्फाचे मोठे मोठे तुकडे, बर्फाचे मोठे मोठे तुकडे हे या समुद्रामध्ये आहेत हे त्यांना ऑलरेडी माहीत होतं. So he told a man to keep a watch from the top of the ship. आणि म्हणून कॅप्टन स्मिथ यांनी काय केलं, जहाजावरचे जे क्र्यू असते, क्र्यू मेंबर असते, त्यातल्या एकाला कॅप्टन स्मिथ यांनी काय केलं, जहाजाचा जो सर्वात वरचा टॉप, सर्वात वरचा सर्वात उंच जो भाग आहे तिथे त्याला उभं केलं आणि लक्ष ठेवायला सांगितलं की जर समजा यदा कदाचित आपल्या मार्गामध्ये, आपल्या जहाजाच्या मार्गामध्ये जर समजा एखादा आईसबर्ग आला तर वॉर्निंग देऊन तो जे सेलर्स आहे त्यांना अलर्ट कर, सावध कर, सतर्क कर. Suddenly at eleven forty P M the man saw something. आणि झालं काय, जो व्यक्ती सगळ्यात टॉपवर उभा होता त्याला रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांनी बरोबर काहीतरी समुद्रामध्ये त्या अंधारामध्ये काहीतरी दिसलं. He grew cold with fear. आणि जसं त्याने ते दृश्य पाहिलं, पाहिल्यानंतर तो भीतीने एकदम थंडागार झाला. A huge iceberg stood right in front path of the Titanic. आणि काय तर ते दृश्य कायच होतं, तर त्या व्यक्तीच्या समोर समुद्रामध्ये एक खूप मोठा हिमनग एखाद्या इमारतीसारखा पाण्यावर तरंगून राहिला होता. तो बिलकुल त्यांच्या जहाजाच्या एकदम समोर होता. Iceberg, he yelled. आणि जसं त्याने त्या आईसबर्गला, त्या हिमनगाला पाहिलं, तो मोठ्याने ओरडला, हिमनग, हिमनग. आणि अशा त्याने तऱ्हेने त्याने कॅप्टन स्मिथ आणि त्यांचे जे सोबती होते, सहकारी होते, क्रू मेंबर होते, त्यांना त्याने अलर्ट केलं, वॉर्निंग दिली. So today we will stop here and the remaining part of our lesson will continue from tomorrow. Okay, thank you.